नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत थेट अमेरिकेमधून काही विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं माझ्या परीने मी देण्याचा प्रयत्न आजच्या Q&A सेशनमध्ये आपण करत आहोत. तर आज आपण शैक्षणिक संधी आणि अमेरिकेमध्ये असणाऱ्या नोकरी किंवा करिअरच्या ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, ज्या मला माहीत आहेत, त्या मी तुमच्याबरोबर बोलण्याचा आज प्रयत्न करतोय. तर पहिला प्रश्न आपल्याकडे आलेला आहे की अमेरिकेमध्ये शिक्षण घेण्यासाठी काय आवश्यक आहे? तर सर्वसाधारण सगळ्यांना माहीत आहे की GRE असेल, टोफेल असेल किंवा IELTS असेल, अशा प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन आपण अमेरिकेमध्ये आपली एंट्री घेऊ शकतो. आणि या व्यतिरिक्त म्हणजे डायरेक्ट फी किंवा युनिव्हर्सिटीचे जे काही चार्जेस असतात, तर ते चार्जेस भरूनही काही ठिकाणी आपल्याला काही कोर्सेसला आपल्याला अलाव केलं जातं. तर दुसरा प्रश्न आहे की F1 विजाची प्रक्रिया आणि इंटरव्ह्यू कसा असतो? तर अमेरिकेमध्ये येण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे विजाज आपल्याला लागतात. तर स्टुडंट म्हणून जर आपण अमेरिकेमध्ये येत असू तर आपल्याला अकॅडमिक स्टुडंटसाठी हा जो विजा आहे तो विजा लागतो. विजा ही प्रोसेस US कौन्सुलेटने स्पेसिफिक अशी प्रोसेस स्टुडंटसाठी फिक्स केलेली आहे. तर त्यानुसार आपल्याला ती विजाची जी प्रोसेस आहे ती कंप्लीट करावी लागते. आपण एक सेपरेट व्हिडिओ यावरती करू आणि त्यावरती डिटेलमध्ये डिस्कस करू. त्यानंतर कोणते अभियांत्रिक अभ्यासक्रम आहेत किंवा इंजिनिअरिंगचे अभ्यासक्रम आहेत ज्याला अमेरिकेमध्ये चांगला स्कोप आहे? या क्वेश्चनचा आन्सर मला असं द्यावं वाटतं की अमेरिकेमध्ये प्रत्येक गोष्टीला स्कोप आहे. अमेरिकेमध्ये सध्या लीगल जे इमिग्रंट आहेत तर ते कमी आहेत, त्याच्यामुळं अपॉर्च्युनिटीज जादा आहेत, मॅनपॉवर इकडं जादा या लोकांना लागते आणि अमेरिकेमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीज खूप आहेत. त्यामुळं परंतु त्यातही जर तुम्हाला स्पेसिफिक आन्सर जर पाहिजे असेल तर सध्या अमेरिकेमध्ये कॉम्प्युटर सायन्स असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मशीन लर्निंग असेल, डेटा सायन्स असेल किंवा इतर जी काय आपली रेग्युलर क्षेत्र आहेत, इलेक्ट्रिकल, मॅकॅनिकल आणि आत्ता सध्या बूममध्ये असणारं क्षेत्र ज्यामध्ये मी काम करतोय तर biomedical engineering, हे जे क्षेत्र आहे ही लोकप्रिय इंजिनिअरिंगमधली जी क्षेत्र आहेत त्यांना अमेरिकेमध्ये स्कोप आहे. परंतु त्याचबरोबर तुमच्याकडे जर स्पेसिफिक स्किल सेट कोणताही असेल आणि जर तुमची कंपनी तुम्हाला स्पॉन्सर करण्यासाठी तयार असेल तर अशा प्रकारच्या प्रत्येक गोष्टीसाठी इथं अमेरिकेमध्ये तुम्हाला स्कोप आहे. त्यानंतर शिष्यवृत्ती आणि आर्थिक मदतीचे काय पर्याय अवेलेबल आहेत? ज्यांना गव्हर्नमेंटच्या नॉर्म्सनुसार किंवा गव्हर्नमेंट शिष्यवृत्तीद्वारे अमेरिकेमध्ये एंट्री करायची आहे त्यांच्यासाठी रिसर्च असिस्टंट किंवा टेक्निकल असिस्टंट किंवा ऑन कॅम्पस जॉब, ज्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही प्रवेश घेता तर अशा प्रकारच्या युनिव्हर्सिटीज तुमच्या उदरनिर्वाहासाठी तुम्हाला काही जॉब ऑपॉर्च्युनिटीज क्रिएट करून तुम्हाला देतं. आणि ज्या विद्यार्थ्यांना अशाही प्रकारच्या गोष्टी अवेलेबल, लिगल गोष्टी अवेलेबल होत नाहीत, त्यांच्यासाठीही काही भारतीय मिळून काही ऑफ कॅम्पस जॉब ऑपॉर्च्युनिटीज ही अमेरिकेमध्ये अवेलेबल आहेत. तर हा जो म्हणजे शिष्यवृत्ती किंवा आर्थिक पर्याय आहे, एकदा अमेरिकेमध्ये तुम्ही एंट्री केल्यानंतर, व्हिसाची प्रोसेस पूर्ण करून तुमचं एज्युकेशन चालू केल्यानंतर डेफिनेटली या गोष्टीमध्ये तुम्हाला पर्याय उपलब्ध आहेत. अमेरिका आणि भारत यामधल्या शैक्षणिक पद्धतीमधला काय फरक आहे? तर ॲज सच अमेरिकेमध्ये सध्या प्रॅक्टिकल नॉलेजला किंवा थेरॉटिकल गोष्टीपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेजेस ला जास्त भर दिला जातो आणि भारतामध्ये आपण मोस्टली थेरॉटिकल किंवा परीक्षेवरती आपला जास्त फोकस असतो. तर American education start to bottom, okay, म्हणजे हे जे आहे ते बेसिकली आपल्या स्किलसेट इम्प्रूव्ह करण्यासाठी इकडं जास्त फोकस केला जातो. तुमच्याकडे असलेली वेगवेगळे स्किलसेट आहेत आणि त्या स्किलसेटनुसार तुमच्या आवडी आणि निवडीचा योग्य असा तुम्हाला स्कोप देऊन त्यामध्ये तुमचं जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे ते कसं इम्प्रूव्ह करता येईल आणि तो स्किलसेट कसा डेव्हलप केला जाईल यासाठी अमेरिकेमध्ये जास्त फोकस केला जातो. अमेरिकेमध्ये आता दुसऱ्या पॉईंटवरती बोलणार आहोत. तो पॉईंट असा आहे की नोकरी आणि करिअर. एकदा तुमचं शैक्षणिक हे पूर्ण झाल्यानंतर नोकरी आणि करिअरच्या काय अपॉर्च्युनिटीज आहेत? तर तुम्हाला OPT म्हणजे ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग आणि H-1B visa म्हणजे काय आहे? तर ज्यावेळी तुम्ही तुमचं ऑप्शनल प्रॅक्टिकल ट्रेनिंग 1 ते 3 वर्षासाठी तुम्ही यावरती काम करू शकता. म्हणजे तुमचं हे जे ट्रेनिंग आहे हे कंप्लीट केल्यानंतर 3 वर्ष तिथून पुढं तुम्ही अशा प्रकारचा विजा तुम्हाला मिळू शकतो आणि तुम्ही अमेरिकेमध्ये जॉब करू शकता. त्याच प्रकारे सध्या जो पॉप्युलर विजा आहे H-1B visa, तर या H-1B विजासाठी कंपनीनं जर कोणत्या तुम्हाला जर स्पॉन्सर केलं किंवा तुम्ही लॉटरी सिस्टीममध्ये स्वतः सेल्फ अप्लाय केलं आणि त्यातून जर तुम्हाला ती लॉटरी सिस्टीममध्ये तुमचा जर नंबर आला तर तुम्ही अशा प्रकारच्या विजाचा वापर करून अमेरिकेमध्ये नोकरी करू शकता. त्यानंतर अमेरिकेमध्ये engineering विद्यार्थ्यांसाठी कोणत्या जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत? मी सुरुवातीलाच सांगितलं की अमेरिकेमध्ये सध्या हे स्किल्ड मॅनपॉवरचं शॉर्टेज आहे, त्यामुळं जगभरातून लोक डॉलर व्हॅल्यू जास्त असल्यामुळे इकडे अट्रॅक्ट होत आहेत आणि ग्लोबली अमेरिका एक अट्रॅक्शनचा पॉईंट आहे.
त्यामध्ये तुम्हाला IT असेल, सॉफ्टवेअर असेल, ॲटोमोटिव्ह असेल, हेल्थकेअर असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, तर अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्हाला अमेरिकेमध्ये संधी आहेत. याचबरोबर ज्यावेळी मी आत्ता अमेरिकेमध्ये मोस्टली कॅबनी फिरतो, तर वेगवेगळ्या देशातून वेगवेगळे व्हिसा घेऊन कॅब ड्रायव्हिंगचा व्यवसाय करणारेही मोस्ट ऑफ लोक इकडं मला बघायला मिळतात. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये अमेरिकेमध्ये येणारे हे लोक जगभरातून आहेत. नोकरी शोधण्यासाठी अमेरिकेमध्ये कोणता पर्याय आहे किंवा कोणते इन्स्ट्रुमेंट आहेत किंवा कोणत्या साईट्स आहेत ज्याचा वापर करून तुम्ही नोकरी शोधू शकता? तर मोस्टली अमेरिकन जे जॉब्स आहेत ते लिंक्डइन किंवा इंडीड आहेत. तर या ज्या जॉबच्या साईट आहेत किंवा स्पेसिफिक कंपनीची जी पोर्टल्स आहेत, तर याचा वापर करून तुम्ही अमेरिकेमध्ये जॉब शोधू शकता. किंवा काही कन्सल्टंट आहेत, पण कन्सल्टंट हे अगदी लास्ट ऑप्शन असेल. जर तुम्हाला परफेक्टली तुमची ओळख असेल आणि परफेक्ट तुमच्याकडे माहिती असेल एखाद्या जॉब एजन्सी, तर त्याचा तुम्ही अंतिम पर्याय म्हणून उपयोग करू शकता. कॉन्ट्रॅक्ट जॉब आणि फुल टाईम जॉब यामध्ये अमेरिकेमध्ये काय फरक आहे? कॉन्ट्रॅक्ट आणि फुल टाईम पद्धत भारतासारखीच सेम आहे. मोस्ट ऑफ जे लोक कंपन्यांच्या थ्रू इकडे येत आहेत ते कॉन्ट्रॅक्टवरती येत आहेत आणि जे इथल्या व्हिसा प्रोसेसमधून जाऊन डायरेक्ट कंपनीला बाउंड होत आहेत ते जे लोक आहेत ते फुल टाईम जॉब किंवा तेही काही पार्ट टाईम जॉब करतायत. तर डिपेंडिंग अपॉन कंपनी प्रेफरन्सनुसार इकडं आपल्याला जॉब मिळतो. मोस्ट ऑफ अमेरिकन जॉब हे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरतीच आहेत, परंतु तरीही आपल्याला घाबरण्यासारखं काहीही कारण नाही, कारण जर तुमच्याकडे स्किलसेट असेल आणि तुमची काम करण्याची तयारी असेल तर अमेरिकन लोक तुम्हाला त्यांच्यामध्ये ॲब्सॉर्ब करून तुमचा व्हिसा किंवा तुमचं जे करिअर आहे ते एक्सटेंड करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचा आणि फायनल क्वेश्चन आहे की अमेरिकेमध्ये पगार आणि खर्चाचा अंदाज कसा आहे? तर अमेरिकेमध्ये तुमच्या स्किलसेटनुसार नोकऱ्या अवेलेबल आहेत. अगदी 60K पासून 120, 150K पर्यंत वेगवेगळ्या मोठ्या पगाराच्या नोकऱ्या अगदी फ्रेशरपासून एक्सपिरियन्ससाठी अवेलेबल आहेत. अगेन त्यावरती तुमच्याकडे कोणत्या प्रकारचं नॉलेज आहे, तुमचा काय स्किलसेट आहे आणि त्या स्किलसेटची अमेरिकन लोकांना किती गरज आहे, तर यावरती तुमचा व्हिसा किंवा तुमचं प्रोफेशन अवलंबून आहे. मला वाटते माझ्या नॉलेजनुसार दिलेली ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्यतिरिक्त जरी तुमच्या काही गोष्टी किंवा कन्सेप्ट तुम्हाला माझ्याकडून अंडरस्टँड करायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. मी ट्राय करेन की माझ्या वेळात वेळ काढून माझ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि भारतीय मित्रांना मला जेवढी काय मदत करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न मी या छोट्याशा यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून नक्की करेन. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन इन्फॉर्मेशनसह. बाय.